चला, श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामींची उपस्थितीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. एक तेरे भरोसा. स्वामींची उपस्थितीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ही आपली लक्ष्मी आहे. यातून आपला प्रवास वगैरे, जेवण वगैरे, सर्व घर बीर वगैरे सगळं याच्यावरती चालतं. बँकेचे हप्ते बिप्ते वगैरे सगळे. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा प्लीज. श्री स्वामी समर्थ महाराज. लाईक डन करा प्लीज. आपल्या स्क्रीनवरती डबल टच करा. श्री स्वामी समर्थ महाराज. जय जय स्वामी समर्थ महाराज. स्वामींची उपस्थितीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. कसे आहात सर्वजण?
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही आपली खुर्ची, आपण इथं बसतो. आज जरा वेगळ्याच दिशेला बसलेला आहे. नंतर गेली 4 दिवस झालं बुकिंगमध्ये पुन्हा मुंबई, पुन्हा मुंबई चालू आहे. पुन्हा मुंबई, कोल्हापूर, सातारा, कराड, सांगली, मिरज. त्यामुळं त्या सीटवरती बसून जरा कंटाळा आला आहे. त्यामुळं ड्रायव्हिंग सीटवरती जरा बसलो मस्तपैकी विरुद्ध दिशेला, किन्नर साईडला. तर किन्नर साईड जरा कशी वाटते बघू. श्री स्वामी समर्थ. स्नेहा दिदी, जेवण झालं का स्नेहा दिदी? आज जरा सीटच बदलली हो, कारण का ह्या सीटवरती बसून बसून जास्त बोर झालं. जवळजवळ 1500-1600 किलोमीटर रनिंग केलं आहे, त्यामुळं जरा ती सीट म्हणलं आज जरा आराम ठेवू. मोतीलाल जी हेलो, कैसा है आप? आराम है? चला लाईक करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या गाडीच्या स्क्रीनवरती पण स्वामींचं नाव टाकलेलं आहे, कारण का स्वामींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे कायम सदैव, त्यामुळं मी त्यांना विसरू शकत नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांना स्वामी समर्थ यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. वाजली की आता किती वाजले बघा, 2 वाजायची वेळ आली तरी जेवण झालं नाही स्नेहा दीदी. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब प्लीज करा, लाईक करा, डन करा. लाईक कमी करू नका मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता मी आहे आजरा, आजरा या शहरामध्ये आहे सिटी. ही आपली गाडी, आपला यूट्यूब ID कसा आहे हत्यार, यूट्यूबचा सिम्बॉल. काय राव तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही का अजून? टोल नाक्यावरती जरी गेली तरी आपली गाडी अशा पद्धतीनं यूट्यूब क्रिएटरची दिसणार, त्यामुळे यूट्यूबची ID टाकलेला आहे. प्लीज लाईक डन करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो छान छानपैकी. YouTube creator please like done करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा प्लीज. आत्ता मी आहे आजरा आंबोली या रस्त्यावरती. तिकडचं वातावरण बघा कशा पद्धतीनं आहे. अशा पद्धतीनं वातावरण आहे मस्तपैकी शांत एकदम.
तिकडूनच आज आजरामध्ये लाईव्ह घेतलेले आहे. हे आपलं हत्यार आहे. प्लीज लाईक करा, लाईक करा, लाईक करायला कमी करू नका, विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज, जय जय स्वामी समर्थ. हे अशा पद्धतीनं वातावरण मस्तपैकी एकदम शांत वातावरण आहे बघा. कसं वाटलं कमेंटमध्ये करा प्लीज. प्लीज कमेंटमध्ये वातावरण कसं वाटलं, काय वाटलं, इकडचा परिसर कसा वाटला, लाईक करा प्लीज मित्रांनो. लाईक करायला कमी करू नका. यूट्यूबच्या क्रिएटरची गाडी, ट्रॅफिक पोलीस बी 10 वेळा विचार करून आपल्याला अडवणार की बाबा याचा गाडीमध्ये कॅमेरा आहे, त्यामुळे ह्याची गाडी आपण धरायला नको. काय राव तुम्ही म्हणल्यानंतरच गपगार बसणार निवांतवानी. लाईक करा प्लीज, लाईक डन करा. यूट्यूबचा क्रिएटर अशा पद्धतीने जेवढे क्रिएटर आहे तेवढे गाडीवरती सिम्बॉल काढून घ्या. हत्यार म्हणजे हत्यार. ट्रॅफिक पोलीस जवळ आलं तरी कसं वाटतंय, वातावरण कसं आहे इकडलं. राजेंद्र दादा, स्वामींची उपस्थितीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कसं वाटतं वातावरण इकडलं? आजरा कोल्हापूर जिल्ह्याचं शेवटचं टोक इकडलं. सिंधुदुर्ग इथून पुढे चालू होतो, इथून पुढं सिंधुदुर्ग चालू होतो. हे बघा, ते समोर हायवे गेलेला आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्लीज लाईक करा, लाईक करायला कमी करू नका. वातावरण मस्तपैकी शांत वातावरण आहे एकदम, म्हणजे एकदम मस्तपैकी वाटतंय. पावसाचं वातावरण, फिरायला पण एकदम भारी वाटतं. श्री स्वामी समर्थ. इथून गाडी आपण आत आणलेली आहे. वातावरण छान आहे. धन्यवाद, धन्यवाद नेहा दीदी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, एवढे शब्द आपल्याला. बघा वातावरण एकदम म्हणजे एकदम छान वाटतं मस्तपैकी, जेणेकरून की कोल्हापूर सोडून मी इकडेच राहायला यावं. काल मुंबईला पण जाताना गाडी ट्रॅफिक पोलिसांनी धरली खेड शिवापूरला. यूट्यूबच्या क्रिएटरची गाडी म्हणल्यानंतर गाडी जाऊ दे जाऊ दे म्हणला, थांबू नका. कोळीवाडीची शान, आभारी आहोत आपलं आपल्या लाईव्हला आल्याबद्दल, मस्तपैकी लाईक दिल्याबद्दल पण आभारी आहोत. आजरा कोल्हापूर जिल्ह्याचं शेवटचं टोक आपलं इकडे आहे लाईव्ह सध्या. परवा मुंबई एअरपोर्टची लाईव्ह झाली, ट्रॅफिक जॅमची समस्या झाली. 4 नंबर डान, आपला मनापासून आभारी आहे. आहे हायवे कोल्हापूर जिल्हा, शेवटचं टोक आपलं.
दिसतं काय पलीकडलं वातावरण? कसं वाटतं कमेंटमध्ये लिहा पटकन. एकदम म्हणजे एकदम सुपेरियल वातावरण. लाईव्ह घ्यायला चालू आहे हो. यूट्यूबला क्रिएटर म्हणून आहे ना आपण लाईव्ह, त्यामुळे चालू आहे. आजरा आंबोली हायवे, गोव्याला जोडणारा रस्ता. एकदम छानपैकी वातावरण वाटतं. कसं वाटतं वातावरण? एरिया कोणता? आजरा, कोल्हापूर जिल्हा, लास्ट टोक. थांबा, मी रोड क्रॉस करतो. हा काही कसं वाटतं वातावरण? एक नंबर एरिया, विषयच नाही. कोल्हापूर जिल्ह्याचं लास्ट टोक. हे पावसाचं वातावरण मागं दिसतं का सगळं? आज लाईव्ह जरा कोल्हापूर जिल्ह्याच्या लास्ट टोकलाच घेऊया म्हणलं. वातावरण पण भारी वाटलं. जेवण झालं का दीदी? कोळीवाड्याची शान, जेवण झालं का आपलं? आंबोली इथून 31 किलोमीटर. हो का? नाज मोटर्स वगैरे त्या पद्धतीनं लाईव्ह चालू आहे. आमचं जेवण नाही झालं अजून. आता कस्टमर कधी आम्हाला जेवायला देईल त्यावेळी. आता बुकिंगमध्ये आहे ना, आजरा आंबोली या साईडला बुकिंगमध्ये आहे. गोवा 148 किलोमीटर, 148 गोवा. वातावरण फक्त बघा, एकदम सुपेरियल वातावरण, मस्तपैकी पावसाचं वातावरण, जेणेकरून कोल्हापूर सोडून इकडेच राहायला यावं. हो का? कसं वाटतं? एकदम भारी, मस्तपैकी, व्हेरी नाईस. पिकनिक स्पॉटला आलेले आहेत. सनरूफ ओपन करून बसलेले आहेत गाडीमध्ये. आंबोली 31, गोवा 148, पूर्ण गोवा हायवे. एरिया कसा वाटला कमेंटमध्ये लिहा.
हे हायवे, हे गोव्याकडून येणारा भाग आणि हा कोल्हापूरच्या दिशेने येणारा भाग. हे आता ज्या गाड्या जाणार आहेत त्या कोल्हापूर दिशेला चाललेल्या. तो ट्रक गेलेला कोल्हापूर दिशेला गेलेला आहे आणि हे इकडून पिकअप जी आलेली आहे हिरव्या कलरची, किंवा आंबोली गोवा वगैरे त्या साईडनं आलेला आहे. लाईक करा, लाईक प्लीज. सपोर्टची गरज आहे, कमेंटची गरज आहे. लाईव्ह चालू. पिकनिक स्पॉट आलेला आहे, फिरून निवांतपणे आलेला आहे. त्या बघा, आजरा 2 किलोमीटर, गडहिंग्लज 24 किलोमीटर. कोल्हापूर जिल्ह्यात लास्ट टोकच्या भागात आहोत आपण. कसा वाटतो एरिया आजऱ्यात लास्ट टोक? कमेंट करा प्लीज, एरिया कसा वाटला आपल्याला? ही काजूची बाग, काजूची बाग बघू शकता आपण. आज कोकण दर्शन सगळ्यांना. कोकण दर्शन, कोकण दर्शन चालू आहे. आजऱ्यामधनं लाईव्ह चालू आहे सध्या. लाईक डन करा प्लीज. काजूची बाग. सध्या आपण कोकणामध्ये आहोत. एकदम सुपेरियर वातावरण, सुपर म्हणजे सुपर, बस एकदम बेस्ट. कोकणची जी शान म्हणतात ते खरोखरच कोकणची शान हे काजूची बाग वगैरे. एकदम सुपेरियर वातावरण, शांतमध्ये किटकिट नाही, रखरख नाही, धगधग नाही, ट्रॅफिकची बोंबाबोंब नाही आणि गाड्या गल्लीतून आडव्या लावल्या म्हणायची बोंबाबोंब नाही. एकदम म्हणजे एकदम सुपेरियर भाग. आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आपण कुठून आहात कमेंटमध्ये लिहा.
कोकणची शहान जे म्हणतात ते हेच आजरा आंबोली रोड एरिया कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. मस्तपैकी वातावरण आहे. ही काजूची बाग आहे. आज कोकण दर्शनमध्ये लाईव्ह आहे. पूर्ण काजूची बाग. लाईक डन करा मित्रांनो, कमेंट करा छानपैकी एरिया कसा वाटला आज लाईव्हला. कोकण दर्शन लाईक डन करा प्लीज. कोकण दर्शन सध्या सध्या चालू आहे. हे काजूची बाग, ज्यांनी काजू बघितले नाही, केशव केशव काजूची बाग बघू शकता मस्तपैकी. कोकण दर्शनमध्ये सध्या लाईव्ह चालू आहे मित्रांनो. मस्तपैकी वातावरण सुपेरेल की जेणेकरून कोल्हापूर जिल्ह्याचा शेवटचं टोक. आपल्याला एरिया कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. लाईक डन करा प्लीज. आपल्या सपोर्ट करा मस्तपैकी. आपण सर्वांना पुढे घेऊन जायचं आहे. पूर्ण सर्व म्हणजे सर्व वातावरण एकदम टाईट फिट. लाईक डन करा प्लीज. कमेंटमध्ये लिहा एरिया कसा वाटला. कोल्हापूर जिल्ह्यात लास्ट टोक हे काजूचं झाड, जी काजूची बाग म्हणतात ती. एरिया कसा वाटला? कोकण दर्शन सध्या कोकणमध्ये आपण लाईव्ह घेत आहोत. काजूची बागा वगैरे ते सर्व काही बघायला भेटणार मित्रांनो. लाईक डन करा प्लीज. सबस्क्राईब करा केलं नसलं तर, चॅनलला नवीन असाल तर कमेंट करा छान छान. एरिया कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. कमेंट करायला कमी करू नका. खूप सुंदर हरियाली. ही काजूची बाग, कमेंट करा प्लीज. कशी आहेत काजूची झाडं? ज्यांनी काजूची झाडं बघितली नाही त्यांनी बघून घ्या.
प्लीज कमेंट करा, कमेंटला कमी करू नका, लाईक करा, डन प्लीज. मराठी माणूस आहे, सपोर्ट करा प्लीज. कोकण दर्शन, आजरा, कोल्हापूर जिल्ह्याचं लास्ट टोक. सध्या तिथून लाईव्ह आहे. ही काजूची बाग, पूर्ण काजू आहेत. लाईक डन करा, कमेंट करा मस्तपैकी. काजूची बाग, काजूच्या बागेत आहोत आपण सध्या आजरामध्ये. एरिया कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. लाईक डन करा प्लीज, लाईक करा, लाईकमध्ये करा, लाईक करा प्लीज, कमेंट करा मस्तपैकी. कशी वाटली काजूची बाग? अजून काजू लागायला वेळ आहे. एरिया कसा वाटला? लाईक लाईक प्लीज, सपोर्टची गरज आहे आपल्या. प्लीज कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. आपण सध्या आहोत आजरा आंबोली. प्लीज लाईक करा, लाईक करायला कमी करू नका, विसरू नका. वातावरण कसं वाटलं ते कमेंटमध्ये लिहा. प्लीज कमेंट करा. आपण आहोत कोकण भाग, कोल्हापूर दर्शन, शेवटचं कोल्हापूर लाईव्हमध्ये. ही का कशी आहेत झाडं काजूची. वातावरण कसं वाटतं मस्तपैकी. आभाळ आभाळ कसं आहे रानात, एकदम मस्तपैकी शांत वातावरण. जणू काय कोल्हापूर सोडून इकडेच कोल्हापूरमधनं आजऱ्यामध्ये राहायला यावं. काजूची बाग आहे मित्रांनो ही संपूर्ण. वातावरण कसं वाटलं कमेंट करा, कमेंटमध्ये वातावरण लिहा, तुम्हाला कसं वाटलं. लाईक करा please, like done, like like कमी करू नका.
कमेंट करा प्लीज. आपण कोल्हापूर जिल्ह्याच्या शेवटच्या टोकात आहोत, आजरा आंबोली. हो का, हे गोव्यावरून येणारा रस्ता. कोकण दर्शन प्लीज लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा प्लीज. लाईक करायला कमी करू नका, लाईक करा, लाईक प्लीज. हायवे क्रॉस करतोय, बघून करायची पाळी येणार आहे. गाड्या येतात. गोवा रोड ही कोल्हापूरच्या दिशेने आलेली गाडी. प्लीज आपल्या मोबाईलवरती डबल टच करा स्क्रीनला. लाईक मस्तपैकी होऊन जाऊ द्या मित्रांनो, लाईकला कमी करताय बघा. आपल्याला इकडचा एरिया कसा वाटला फक्त फोन कमेंटमध्ये करा, कमेंट लिहा, कमेंट. तुला भारी वाटतात ना मस्तपैकी, एकदम मस्त, बढिया, विषय हार्ड. लाजाळू बघितलं का लाजाळू मित्रांनो? हे बघा लाजाळू, हात लावला की लगेच मिटकतं. हे बघा, हात लावल्यानंतर लगेच मिटकतं लाजाळू, आहे का? कमेंट करा प्लीज, प्लीज कमेंट करा मित्रांनो, एरिया कसा वाटला. लाईक करा प्लीज, लाईक करू नका, लाईक कमी करताय बघा. आपण आहोत आजऱ्याच्या शेवटच्या टोकाला, आजरा आंबोली कोल्हापूर जिल्ह्याचा लास्ट भाग. मस्त वाटतंय ना वातावरण, एकदम बढिया, एकदम बढिया, मस्त वाटलं एकदम लाईव्ह घ्यायला. पण सपोर्ट करायला कमी करतात आपले मित्र. कसं आहे हत्यार आपलं, एका यूट्यूब क्रिएटरची गाडी. कसं आहे हत्यार? लाईक करा प्लीज, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा प्लीज, लाईक करा. एका यूट्यूब क्रिएटरची गाडी.
वातावरण कसं वाटलं मित्रांनो? लाईक करा प्लीज, लाईक करा, कमेंट करा. कोल्हापूर जिल्ह्यात शेवटचं टोक आजरा, तिथून लाईव्ह चालू आहे आपली. मुलं पण मस्तपैकी खेळतात. पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस चालू आहे बघा बारीक. प्लीज लाईक करा ना, लाईक का करत नाही? लाईकला कमी पडताय तुम्ही. पोरं खेळतायत इथं. यूट्यूब क्रिएटरची गाडी. लाईक करा ना, लाईक कमी करताय. डबल स्क्रीनला टच करा आपल्या. वारंवार सांगायला लागतं आपल्यासनी. एका यूट्यूब क्रिएटरला सपोर्ट प्लीज. वातावरण कसं वाटलं? पाऊस यायला लागलाय, पाऊस येतो बारीक बारीक बारीक. येतं का पाऊस? यूट्यूबचे क्रिएटरची गाडी. कॅमेरा लावलेलेच आहेत आपण आतमध्ये. ठीक आहे, चला बाय. बसून तरी काय करायचं म्हणलं, लाईव्ह.